ठरलं तर मगच्या आजच्या अत्यंत उत्कंठावर्धक आणि सस्पेन्सनी भरलेल्या एपिसोडची सुरुवात त्याच जंगलातील जुन्या मंदिरापाशी होते, जिथे अर्जुनने त्या बाबूला पकडला आहे. अर्जुन रागाने बाबूला म्हणतो, चल चल पोलीस स्टेशनला. बाबू गयावया करतो, नाही नाही साहेब, मला पोलिसात नका देऊ. मला मला शिक्षेची भीती वाटत नाही, पण मी जिवंत आहे हे जर महिपतला कळलं तर तो मला जिवंत नाही सोडणार. अर्जुन त्याच्याकडे तीक्ष्ण नजरेने बघतो. बाबू पुढे म्हणतो, महिपतला काहीही कळणार नाही, पण त्यासाठी तुला माझी मदत करावी लागेल. तयार आहेस? बाबू संभ्रमात पडतो. अर्जुन विचारतो, मला खरं सांग, बावीस वर्षापूर्वी महिपतनेच तो ॲक्सिडेंट करायला सांगितला होता? बाबू मान डोलावतो, हो. अर्जुन पुन्हा प्रश्न करतो, पण त्या महिपतला किल्लेदार फॅमिलीला का मारायचं होतं आणि त्या रविराज किल्लेदारवर कसला राग होता? बाबू हतबल होऊन म्हणतो, आता ते मला काय माहीत असणार साहेब, अशा कामाचे पैसे मिळाले की जास्त चौकशी करायची नसते. मी महिपतने दिलेले पैसे खिशात टाकले आणि त्या दोघांचं काम करायला ट्रक घेऊन निघून गेलो. यावर सायलीला धक्का बसतो. ती आश्चर्याने विचारते, दोघांचे म्हणजे दुसरं कोणी होतं त्याच्याबरोबर? बाबू खुलासा करतो, होतं ना, हे काम एकट्या महिपतचं नव्हतं, त्याच्याबरोबर आणखीन कोणीतरी जेंटलमॅन माणूस होता. त्यानेच तर महिपतला किल्लेदारांना मारायची सुपारी दिली होती. हे ऐकून अर्जुन आणि सायली शॉक होतात. अर्जुन विचारतो, तो माणूस कोण होता? नाव काय त्याचं? बोल. बाबू घाबरत म्हणतो, ते ते माहीत नाही. अर्जुन रागाने विचारतो, बरं त्याच्याबद्दल आणखी काय काय आठवतंय सांग मला. बाबू सांगतो, नाही साहेब, जास्त काही नाही, माझा संबंध फक्त महिपतशीच आला होता. अर्जुन जिद्दीने विचारतो, महिपतला ज्याने सुपारी दिली त्याचा चेहरा आठवतोय तुला? तू त्याला परत पाहिल्यावर त्याला ओळखू शकशील का? बाबू डोक्याला हात लावून विचार करतो आणि म्हणतो, त्या गोष्टीला खूप वर्ष झाली साहेब, मी तर या तुळजापुरात आल्यापासून मागचं सगळं पुसून टाकलं. मला आता तो चेहरा नीट आठवत नाही. तो समोर आला तर मी त्याला ओळखू शकेन की नाही हे सुद्धा आता नाही सांगू शकत साहेब. अर्जुन आणि सायली चिंतेत पडतात. दृश्य बदलते. सुभेदारच्या घरी हॉलमध्ये सचिन बॅग घेऊन निघण्याच्या तयारीत आहे. अस्मिता सोफ्यावर बसली आहे. अस्मिता विचारते, काय हे, कुठे निघालायस तू? सचिन नाटक करतो, काय करू सॅम, तुला मी किती मिस करत असलो ना तरी काम कसं सोडू? मला खरं तर इथे दोन तीन दिवस आणखी राहायचं होतं, पण माझ्या बॉसचा ईमेल आला, आजच्या आज चेन्नईला जायचंय फ्लाईटने. आता बॉसची ऑर्डर तर फॉलो करावीच लागणार. अस्मिता संशयाने म्हणते, नाही करेक्ट आहे तुझं, पण मला एक कळत नाही की या ज्या काही फ्लाईट्स आहेत त्यासुद्धा तुझ्या बॉसच्या ऑर्डरप्रमाणेच ऑपरेट होतात का? नाही म्हणजे इतक्या जणांच्या इतक्या फ्लाईट्स कॅन्सल होतात, पण तुझ्या बाबतीत कधीच असं होत नाही. तुला दिल्लीवरून मुंबईला यायचे, फ्लाईट अवेलेबल. मुंबईहून तडक चेन्नईला जायचे, फ्लाईट अवेलेबल. सचिन सारवासारव करतो, अगं सॅम, आमच्या कंपनीचं जे ट्रॅव्हल डिपार्टमेंट आहे ना ते एकदम मस्त आहे या बाबतीत. ते सगळं मॅनेज करतं. ते फ्लाईट्स, एअरपोर्टचं सेटिंग असतं ना त्यांच्याकडे.
अगं सॅम, माझं घड्याळ कुठे पाहिलंस का? अस्मिता म्हणते, बेडरूममध्ये. सचिन आलोच म्हणून आत जातो. तेवढ्यात सचिनचा फोन सोफ्यावरच असतो आणि तो वाजतो. अस्मिता फोन बघते. स्क्रीनवर ड्रायव्हर नाव फ्लॅश होत असतं. अस्मिता फोन उचलते आणि बोलते, हॅलो सचिन, कॅब बुक केलीस का तू? ड्रायव्हरचा फोन आहे. तेवढ्यात सचिन बेडरूममधून बाहेर येतो आणि खिशात हात घालतो. त्याच्या खिशातला दुसरा फोन वाजायला लागतो. तो गडबडीत फोन उचलतो आणि म्हणतो, हॅलो हॅलो, हां हां, येस येस, सेम लोकेशन, तोच रस्ता आहे, येस. अस्मिता त्याच्याकडे आश्चर्याने बघत असते. सचिनचा खोटरडेपणा इथे उघड होतो, कारण अस्मिताच्या हातात ड्रायव्हरचा कॉल चालू असतो आणि सचिन दुसरीकडे कुणाशी तरी फोनवर बोलण्याचं नाटक करत असतो. सचिन अस्मिताकडे बघून म्हणतो, आता कॅबने कुठे चाललंयस? सचिन गोंधळून म्हणतो, चेन्नईला. Very funny, see you soon beautiful. Asmita म्हणते, मला पोहोचल्यावरती कळव. सचिन बाय म्हणून निघून जातो. सचिन गेल्यावर अस्मिता मनातल्या मनात म्हणते, असा कुठला कॅब ड्रायव्हर असेल जो एअरपोर्टसाठी रस्ता विचारतोय? काहीतरी गडबड आहे, मला जायलाच हवं. आणि ती तिथून उठते. पुन्हा दृश्य जंगलात येते. अर्जुन आणि सायली बोलत आहेत. अर्जुन म्हणतो, इतके दिवस आपण समजत होतो की महिपतचं काहीतरी वैर होतं रविराज काकांशी आणि म्हणून त्याने बावीस वर्षापूर्वी तो अपघात घडवून आणला, पण तसं नव्हतंच. महिपतने दुसऱ्याच कोणीतरी हे काम केलंय. म्हणजे सिनियरचं कोणीतरी शत्रू आहे जो त्या ॲक्सिडेंटचा मास्टरमाइंड आहे. सायली म्हणते, महिपत तर फक्त त्याच्या तालावर नाचणारा एक बाहुला निघाला, पण मग तो माणूस कोण असेल? अर्जुन म्हणतो, माहीत नाही, पण कदाचित सिनियरला माहीत असेल. म्हणजे आत्तापर्यंत आपण फक्त या अँगलने विचार करत होतो की महिपतचं सिनियरशी काहीतरी वैर आहे. आता याचा मास्टरमाइंड कोण आहे यासाठी आपल्याला सिनियरला भेटावंच लागेल. सायली म्हणते, ठीक आहे, आपण लगेच घरी जायला निघूया. तसंही रुद्र आणि गिरिजाचं लग्न अगदी व्यवस्थित पार पडलंय. आपण आईंना घेऊन पनवेलला जाऊ आणि तसंही अस्मिताताई घरी वाट बघत असतील. अर्जुन म्हणतो, अस्मिताचं टेन्शन नाहीये, आता सचिन आलाय परत, तो आहे तिच्यासोबत. हो, पण तुझं म्हणणं खरंय, आपण लगेच निघूया आता, चल.
पुढचा सीन एका जुन्या गोदामात शिफ्ट होतो, जिथे रविराज, सायलीचे बाबा, खुर्चीला बांधलेले आहेत आणि बेशुद्ध आहेत. नागराज आणि प्रिया तिथे उभे आहेत. प्रिया घाबरत म्हणते, "अ, काका उठत का नाहीयेत? त्यांना मारून टाकलं की काय तुम्ही?" नागराज रागाने ओरडतो, वेडीबिडी आहेस का तू? मी फटका मारला, हलका फटका त्याच्या डोक्यात. प्रिया म्हणते, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं किती जोरात मारलं होतं ते. काका जर मेले ना तर आत्ताच सांगते. नागराज तिला ओरडतो, गप गप बस. नागराज बेशुद्ध रविराजकडे बघतो आणि त्यांच्या तोंडावर पाणी मारतो. रविराज शुद्धीवर येतात. नागराज आणि प्रियाला बघून त्यांना धक्का बसतो. रविराज संतापून म्हणतात, "क- कुठे ए महिपत, उठ." पण समोर महिपत नसून नागराज असतो. रविराजला परिस्थितीचं भान येतं. नागराज उपहासाने म्हणतो, तुम्हाला तुमचा जीव प्यारा नाही का? हं, प्यारा नाही? एवढी हिंमत वाढलीय तुमच्या दोघांची? महिपत शिखरेला इथे बांधून ठेवलेत तुम्ही? रविराज संतापाने नागराजकडे बघत म्हणतात, काय नागराज शेठ, या चिचुंद्रीच्या नादी लागून इतक्या वर्षाचा भरोसा मोडला तुम्ही, दोस्ती मोडलीत तुम्ही नागराज शेठ. नागराज ओरडतो, चल सोडा मला, सोडा, तुकडे करायचे तिचे, सोडा मला.
नागराज रविराजच्या जवळ जातो आणि म्हणतो, आणि तू रे, तू पोलिसांच्या किंवा अर्जुनच्या हातात लागलास तर माझं नाव पुढे करणारच ना? तू मला काय धमकी दिली होतीस? तू अडकलास तर मला अडकवशील बोलला होतास ना? रविराज म्हणतो, मी काय मूर्ख वाटलो तुला? मी आता सोडायला तुला नाही सोडणार तुला. तुम्हा दोघांना काय वाटलं, मी इथे बांधून ठेवलं म्हणजे विषय संपला, कार्यक्रम झाला असं वाटतंय तुम्हाला? तुमच्या दोघांच्या नका करणातनं कधी निघून जाईन ना तुमचं तुम्हाला कळणार नाही. रविराज प्रियाकडे बघून ओरडतो, आणि त्यानंतर हिचे मी किती तुकडे करायचे आणि असे बारीक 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 तुकडे करणार मी, एकदम बारीक बारीक, आणि अशी शिक्षा देईन ना नरकात पण कोणी देणार नाही. पण त्याआधी नागराज शेठ तुम्हाला मी गिधाडांना खायला घालीन, ध्यानात ठेवायचं, एकशे तेरा टक्के. दृश्य बदलते. अर्जुन गाडी चालवत आहे, सायली त्याच्या बाजूला बसली आहे आणि प्रतिमा मागे बसली आहेत. अर्जुन म्हणतो, सायली मम्माला ड्रॉप करू आपण घरी आणि लगेच निघू सिनियरकडे. सायली म्हणते, हो, आपल्याला ज्या नवीन गोष्टी कळल्यात त्या लगेच त्यांना सांगायला हव्यात, तरच पुढच्या गोष्टींचा शोध घेता येईल. अर्जुन विचारात गर्क असतो. इकडे सुभेदारच्या घरी अस्मिता अस्वस्थ होऊन हॉलमध्ये येराझाऱ्या घालत असते. तिला सचिनच्या वागण्याचं टेन्शन आलं असतं. तेवढ्यात सचिन अचानक बॅग घेऊन दारात उभा राहतो. अस्मिता त्याला बघून शॉक होते. ती म्हणते, सचिन तू तू तर चेन्नईला गेला होतास ना? सचिन हसण्याचा प्रयत्न करत म्हणतो, बायकोसाठी वेळ तुला आत्ता मिळाला? तुझी वेड्यासारखी वाट बघतीये मी. घरात कोणीही नाहीये, एकटी आहे मी हे माहितीये ना तुला? तरीही रात्रभर बाहेर होतास तू, कुठे होतास तू? सचिन मनातल्या मनात म्हणतो, मी हिला कसं एक्सप्लेन करू आता, हे प्रकरण हाताबाहेर चाललंय. सचिन अस्मिताजवळ येतो आणि म्हणतो, I am really sorry beautiful, actually काल रात्री मी घरीच थांबणार होतो, पण ऑफिसमध्ये कामाचा लोड एवढा वाढलाय. अस्मिता चिडून म्हणते, ऐकून ऐकून कंटाळा आलाय मला, काहीतरी नवीन सांग. सचिन निरागस चेहरा करत म्हणतो, अस्मी मी खोटं बोलतोय का? तू माझ्या टॉप बॉसेसना फोन करून विचार हवं तर, त्यांना विचार की माझ्या रिस्पॉन्सिबिलिटीज किती वाढल्यात ते. अस्मिता रागाने म्हणते, मला कुणाची साक्ष काढायची नाहीये. तुझ्या या टॉप बॉसेसना माहिती नाहीये की तुझी बायको प्रेग्नंट आहे हे? हे तुलाच कळत नाहीये, त्यांना कुठून कळणार आहे? तू काय इतकी चिडतेस आणि तू राग येण्यासारखं काहीच करत नाहीयेस ना? सचिन म्हणतो, हे बघ, मला कळतंय की मी तुला वेळ द्यायला हवाय, I am sorry beautiful, पण मला ऐनत्यावेळी कामं आली तर मी त्याला काय करणार? अस्मिता विचारते, तू खरंच ऑफिसचं काम करत होतास? तू कालपासून मला एक कॉलसुद्धा केला नाहीस सचिन, तुझं काही वेगळंच सुरू नाहीये ना? हे ऐकून सचिनचा चेहरा पडतो. तो बचावात्मक पवित्रा घेत म्हणतो, तू माझ्यावर संशय घेतेस का? हे बघ, I promise you, मी फक्त तुझा आणि आपल्या बाळाचा आहे आणि तुम्हा दोघांपेक्षा महत्त्वाचं माझ्यासाठी काहीच नाहीये. अस्मिता रडवेली आवाजात म्हणते, तुझ्या वागण्यावरून तर अजिबात वाटत नाहीये मला. तू इंडियात माझ्यासाठी आलास ना? आल्यापासून किती दिवस माझ्याबरोबर राहिलास? रात्र रात्र कुठे असतोस तू? कोणाबरोबर असतोस? सचिन आता चिडतो आणि ओरडतो, काय बोलतेस हे तू? तुला चांगलंच माहितीये की मला यूएस टायमिंग्सप्रमाणे रात्री ऑपरेट करावं लागतं आणि मी इंडियात आहे म्हणून माझ्या बॉसेसने मला दिल्ली आणि चेन्नईला पाठवलं, तर मी काय त्यांना नाही जायचं असं सांगायला हवं होतं का? मी सगळी कामं सोडून इथे तुझ्या पायाशी बसून राहायचंय का? अस्मिता म्हणते, असं म्हणत नाहीये मी, पण तुझ्या प्रेग्नेंट बायकोसाठी एक सलग दिवस तुझ्याकडे कसा नसतो? पण जेव्हा तू कॉल करते तेव्हा धावत तुझ्याकडे येतो अस्मिता.
अस्मिता म्हणते, पण तेव्हासुद्धा मला हीच शंका येते की तुला इतक्या लगेच फ्लाईट कशी काय मिळते आणि तू दिल्ली किंवा चेन्नई नाही तर तू इथे पनवेलमध्येच असतोस. हे ऐकून सचिनचा संयम सुटतो. तो ओरडतो, "Enough is enough, this is the limit Asmi. मी तुला इतकं समजवण्याचा प्रयत्न करतोय, पण तू ऐकूनच घेत नाहीयेस आणि जर असं असेल तर मी सुद्धा काही ऐकून घेणार नाही. मी माझं काम करतच राहणार. तुला जे समजायचंय तू समजू शकतेस." सचिन म्हणून अस्मिता त्याला हाक मारते, पण तो रागाने मान फिरवतो. नेमकी त्याच वेळी अर्जुन, सायली आणि प्रतिमा दारात येतात. ते सचिनला अस्मितावर ओरडताना बघतात. सायलीला धक्का बसतो. अस्मिता रडत असते. अर्जुन गोंधळून विचारतो, अस्मिता, अगं सचिन ओरडत का होतात? काय झालंय? अस्मिता रडत रडत म्हणते, नेहमीचच नवरा बायकोमध्ये एकमेकांना वेळ न दिल्यामुळे होणारी भांडणं, सिरियस काही नाहीये. असं म्हणून ती विषय टाळते आणि रडतच आत निघून जाते. प्रतिमा काळजीने म्हणतात, आई, अहो नवरा बायकोमध्ये अशी भांडणं होतच असतात ना, आणि हल्ली अस्मिताताई किती हळव्या झाल्यात बघताय ना तुम्ही. त्याच काहीतरी पटकन बोलल्या असतील म्हणून सचिन भाऊजींचा आवाज चढला असेल. तुम्ही बघाच, सचिन भाऊजी येतील आणि अस्मिताताईंशी पुन्हा छान गप्पा मारत बसतील. तोपर्यंत मी जाते अस्मिताताईंच्या खोलीत त्यांच्या आवडीचं सरबत घेऊन आणि बोलते त्यांच्याशी. सायली अस्मिताच्या खोलीत जाते. अस्मिता बेडवर बसून रडत असते. सायली प्रेमाने म्हणते, अस्मिताताई, मघाशी मी आले तेव्हा तुम्ही थकल्यासारख्या दिसत होतात, सरबत घ्या, बरं वाटेल. अस्मिता सरबत घेते आणि म्हणते, प्रवास करून तुम्ही आलात आणि थकल्यासारखी मी दिसते? हं, लग्न कसं झालं? सायली म्हणते, छान झालं. बरं ते सगळं जाऊ द्या, मला सांगा तुम्ही कशा आहात? नाही, आई आमच्याबरोबर आल्या, बाबाही मुंबईला गेले होते, घरामध्ये फक्त सचिन भाऊजी आणि तुम्हीच, राजा राणीसारखं. हं, हे ऐकून अस्मिताच्या डोळ्यात पाणी येतं. सायलीला जाणीव होते की काहीतरी बिसरलंय. सायली काळजीने म्हणते, सायली, मला ना तुझ्याशी जरा बोलायचंय. सायली म्हणते, अहो मग बोला ना. अस्मिता मन मोकळं करते. सचिन माझ्याबरोबर आहे या विश्वासाने मम्मा लग्नाला आली होती ना, पण ती जशी निघाली तसा सचिन कामाचं निमित्त काढून घरातून निघून गेला आणि आत्ताच तुम्ही आलात ना त्याच्या पाच मिनिटं आधी परत आला. सायलीला धक्का बसतो, म्हणजे काल रात्री ते घरात नव्हते? अस्मिता नकारार्थी मान डोलावते. नाही, अश्विनची नाईट ड्युटी आहे, मी घरात एकटीच आहे हे माहितीये त्याला, तरीही तो रात्रभर घरी आलाच नाही, पण त्याने मला कॉलही केला नाही आणि मोबाईलही बंद होता त्याचा. सायली विचारते, अस्मिता ताई, अहो मग तुम्ही आम्हाला का नाही फोन केला? आम्ही आलो असतो ना निघून. अस्मिता म्हणते, तुम्ही धावत पळत लग्न सोडून आला असतात ना म्हणून नाही सांगितलं, पण ज्याची जबाबदारी आहे त्याचा पत्ता कुठे होता? सायली समजवण्याचा प्रयत्न करते, अस्मिताताई पण सचिन भाऊजींच्या कामाचं स्वरूप हे असंच आहे, आपल्याला माहिती आहे ना, तुम्ही का मनाला लावून घेताय? अस्मिता गहीवरून म्हणते, कारण कोणतंही काम इतकं महत्त्वाचं नसतं की बायको प्रेग्नेंट असताना नवऱ्याने तिचा कॉल कट करावा, म्हणूनच मला शंका येतेय. सचिन सतत कामासाठी बाहेर जातो, ते फक्त कामासाठी नाहीये. म्हणजे सायली, सचिनचं बाहेर कुठेतरी अफेअर? अस्मिताला हुंदका फुटतो. सायली तिला थांबवते, नाही ओ अस्मिताताई, असा विचार अजिबात करायचा नाही.
अस्मिता रडत म्हणते, मग तो रात्रभर कामासाठी कुठे असतो? त्याचे ऑफिसेस टोरंटो आणि फ्लॉरिडामध्ये आहेत ना, मग तो दिल्ली, मुंबई, चेन्नई का फिरतो? मी कॉल केला तर तो उचलत नाही आणि मी बरोबर असेल ना तर येणारे कॉल कट करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काहीही म्हणा, मला खात्री आहे त्या दिवशी रेस्टॉरंटमध्ये मी सचिनलाच एका मुलीबरोबर बघितलं होतं. सायली तिला शांत करत म्हणते, अस्मिताताई तुम्ही आधी शांत व्हा. हे बघा, तुमच्या मनात तेच विचार घोळतायत ना, म्हणून शंका येते तुम्हाला. आणि अस्मिताताई, या नाजूक दिवसांमधला भार फक्त शरीरालाच सोसवत नाही, मनालाही त्रास होतो आणि म्हणून तुम्ही सचिन भाऊजींच्या बाबतीत इतक्या हळव्या झाला आहात. हं? अस्मिता म्हणते, नाही सायली, अगं हे प्रेग्नन्सीवाले मूड स्विंग्स नाहीयेत. सचिन आज माझ्यावर ओरडला यावरून उघड आहे तो काहीतरी नक्कीच लपवतोय. बायकांना याबाबतीत सिक्स्थ सेन्स असतात असं म्हणतात ना, माझे सगळे सेन्सेस सांगतायत सचिन चुकीच्या मार्गाला लागलाय. असं म्हणून ती सायलीला मिठी मारून रडू लागते. सायली तिला थोपटत म्हणते, अस्मिताताई शांत व्हा, शांत व्हा. मी तुम्हाला खात्री देते सचिन भाऊजी कुठेही दूर जाणार नाहीत. आम्ही तसं होऊच देणार नाही. फक्त मला एक वचन द्यायचं, तुम्ही हे असले कुठलेही विचार करणार नाही, स्वतःला त्रास करून घेणार नाही आणि असं कुठंही राहणार नाही. फक्त या बाळासाठी जे योग्य आहे ना त्याचाच विचार करा. सायली अस्मिताला समजावते, पण बाहेर आल्यावर सायलीचा चेहरा पडतो. ती मनातल्या मनात म्हणते, अस्मिताताईंना जे वाटतंय ते खरंच असेल का? कारण बायका या बाबतीत चुकू शकत नाहीत, पण अस्मिताताईंना या नाजूक दिवसात त्याचा त्रास नको व्हायला. शेवटी पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की अर्जुन घरी बसून विचार करत असतो. तो सायलीला म्हणतो, महिपतला ज्या माणसाने सुपारी दिली त्याला शोधलंच पाहिजे आता. तो शत्रू जो कोणी आहे याचा अंदाज रविराज काकांनाच असणार. इकडे जंगलात अर्जुनचा सहकारी फोनवर बोलताना दिसतो, ते तुळजापुरात आहेत. आम्ही इथे आलो खरे, पण साहेब कुठेतरी गायब झालेत. बेडरूममध्ये अर्जुन सायलीला एक महत्वाचा धागा सांगतो. आपण जेव्हा बाबूचा फोटो दाखवला होता महिपतला, तेव्हा महिपत लगेच कोणातरी फोन करत होता. तो कदाचित तोच माणूस असेल ज्याने महिपतला सिनियरला म्हणजेच रविराजला मारण्याची सुपारी दिली होती. सायली आश्चर्याने म्हणते, म्हणजे महिपत आजही त्या माणसाच्या संपर्कात आहे? अर्जुन ठामपणे मान डोलावतो आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. प्लीज या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. Thank you.